नमस्कार. उमा विश्व चॅनेलच्या आजच्या आपल्या भागात आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, आज आपल्याकडे आलेली पाहुणी आहे ती जरा वेगळी आहे. 25 वर्षापूर्वी आमच्या घरी एक फोन आला की हॅलो, विसुभाऊंची एक मुलाखत घ्यायची आहे आणि त्यासाठी मी तुमच्या घरी येते. आमच्या मुलीनं तो फोन उचलला आणि मला सांगितलं, आई, आपल्याकडे ना एक मुलगी बाबांचा इंटरव्ह्यू घ्यायला येणार आहे. तिने सांगितलेल्या वेळेला आम्ही वाट बघत होतो. ती मुलगी होती सुनंदा काळुसकर.
नमस्कार.
आमच्याकडे ती विसुभाऊंचा इंटरव्ह्यू घ्यायला आली. ती वेळ अशी होती ज्या वेळेला सिनेमा, नाटक या क्षेत्रामध्ये महिला PROंची संख्या अगदी नगण्य होती. त्यावेळेला ती स्वतःचं अस्तित्व या क्षेत्रात टिकवून होती आणि तिच्या अस्तित्वाचे तिने कसं त्यावेळेला काय काय केलं असेल हे सगळे तिचे अनुभव आज आपण तिच्या तोंडूनच ऐकणार आहोत. सुनंदा, स्वागत. आता मी गप्प बसणार आहे आणि तू बोलायचं आहेस.
धन्यवाद उमा. मला असं वाटतं की हा तू आत्ता जो म्हणालीस की या क्षेत्रात कशी आलीस किंवा काय, तर हा क्षेत्रात येण्यामागे केवळ अपघात असं मी म्हणेन. माझी सुरुवात जी मी पत्रकारितेतनं केली आणि त्याच्यामधूनच मला ह्या पत्रकारितेच्या म्हणजे फील्डमधनंच मला PR या जनसंपर्काचा प्रिंट मीडियामध्ये आधी काम करत होते आणि त्यातून मला अचानक काही PRचं काम बघून मला थोडंसं एकदम त्याच्याबद्दल ओढ वाटायला लागली आणि असं वाटलं की आपण एक नवीन क्षेत्र काबीज करू शकतो का, एक प्रयत्न करून बघूया म्हणून मी खरं तर सुरुवात केली.
म्हणजे तू प्रिंट मीडियामध्ये आधी म्हणजे योग यायला योगायोग लागतात तसं तुझं झालं.
योगायोग लागतात तसंच झालंय. आणि तू म्हणतेस तसं बरोबर आहे की कमी होत्या महिला त्यावेळेला, खूप कमी होत्या आणि सिनेमासारखा एक ग्लॅमर असलेलं किंवा थोडंसं बदनाम असलेलं क्षेत्रात एका स्त्रीने काम करणं हा त्यावेळेला थोडासा चॅलेंज माझ्यासाठी नक्कीच होता.
बदनाम. पण तुला असं नाही का झालं की म्हणजे हे क्षेत्र आधी सिनेमा क्षेत्राकडे आपल्यासारख्या मध्यमवर्गीय कुटुंबांचा बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे मग नाही म्हणजे बदनामच क्षेत्र. इथे काम करणारी व्यक्ती कितीही चांगली असली, खास करून महिला, तरीसुद्धा तिच्याबद्दल काही बाही बोललं जातं. आणि अशा वेळेला घरून कितपत तुला सपोर्ट मिळाला?
नाही, खरं सांगायचं तर thanks to माझ्या सगळ्याच कुटुंबाला मी त्याबद्दल धन्यवाद देते. पर्टिक्युलर माझे वडील, त्यावेळेला त्यांनी मला तुला जायचं आहे तर एकतर मुंबईत जा, हा जो काही एक त्यांचा होता की मुंबईत जा आणि काम कर, तर त्यांचा आणि माझ्या आई बहिणींचा भावांचा हा सपोर्ट होताच त्यामागे. आणि मी आत्ता तुम्हाला आत्ताच सांगते, खरं तर ही माझी मुलाखत घेते, पण ही मुलाखत जी माझी घेते ना ती वेळ तिनेच मला, तिने खूप सपोर्ट मुंबईत केलेला आहे. उमा, तू पर्टिक्युलर मला माहिती की तू त्यावेळेला मला किती माझ्या मागे होतीस उभी, आणि हे सगळं कारण तुम्हा सारख्या सगळ्यांचे आशीर्वाद, तुम्हा सगळ्यांचं सहकार्य हे मला या क्षेत्रात आणण्यासाठी खूपच उपयोगी पडलं.
अगं, तुझं कामच इतकं मोठं आणि चांगलं आहे की कुणीही माझ्या जागी कुणीही असतं तरी मला जस्ट सुंदर गोवा.
मूव्ह ऑन असं म्हणालास.
तरी एकतर विसुभाऊंचं नाव त्यावेळेला मी ऐकलेलं आणि मी स्वतः मुळात मराठी MA झाल्यामुळे मला विसुभाऊ बापट हे नाव मी खूपदा ऐकलं होतं आणि त्यांचं कुटुंब जे कार्यक्रम करतात त्या कार्यक्रमासंदर्भातही खूप ऐकलं होतं आणि त्यांच्याबरोबर काम करायला मिळतंय हा माझ्यासाठी खूप मोठा होता.
पण तुला असं नाही का वाटलं आतापर्यंत आपण एवढे मोठे मोठे, म्हणजे अलका कुबल हे नाव मोठं असलेल्या व्यक्तीचे सिनेमे आपण PR केले, त्याची पब्लिसिटी केली, किंवा इतरही मोठी मोठी मोहन जोशी वगैरे ही सगळी नावं आहेत, यांचे सिनेमे तू केलेस, यांची नाटकं तू केलीस, आणि विसुभाऊ हे वेगळं क्षेत्र, एकपात्री. त्यावेळेला तुला असं वाटलं नाही का की अरे आपण एकपात्री, कारण एकपात्रींना किती दुय्यम स्थान देतात ना या क्षेत्रात हे मला माहिती आहे.
नाही, असं माझं मी थोडंसं ह्याच्या बाबतीत उलट म्हणेन की हे क्षेत्र सिनेमाचं तू म्हणतेस ते बरोबर आहे. नावही खूप त्यांच्या जागी ते नक्की मोठे आहेत, पण म्हणून विसुभाऊंचं कर्तृत्व हे नक्कीच तिथे कमी होत नाही.
नाही नाही
कारण एखाद्या माणसाने घरदार सोडून आपलं स्वतःची चांगली नोकरी सोडून एखाद्या झपाटल्यासारखं काम करणं, एवढ्या कविता गोळा करणं, उमा ही सोपी गोष्ट नक्कीच नाहीये.
नाहीच आहे हे तुला मला माहिती आहे ग. पण म्हणजे त्यावेळेला अशी, त्यावेळेला नाही अजूनही असं की ह्यांचं काय PR करायचं असं नाही का तुझ्या मनात आलं?
नाही, नाही. ही म्हणजे मला खरं सांगायचं तर उलट माझ्यासाठी ते खूप मोठं चॅलेंज होतं, कारण मी आधीच पोचलेला होता माणूस एवढा की ह्यांना काय मी पोचवणार कोणापुढे. म्हणजे मला खरं तर ज्यावेळेला सुरुवातीला कळलं की आपण ह्यांच्या कार्यक्रमाचं तुम्ही काय, म्हणजे मला खरंच काही कळत नव्हतं. अरे नव्याने मी काय करणार आहे ह्याच्यामध्ये की हा माणूस आधीच महाराष्ट्रात पोचलाय. पण एक आहे फक्त जे पब्लिक म्हणजे तुला म्हणतेस तसं PR असल्यामुळे आणि ते स्वतः एवढी मोठी पब्लिक फिगर असल्यामुळे मला काम करणं सोपं झालं.
Public figure.
आणि त्यांचा जो झपाटलेपणा होता, त्यांचा जो कविता पोचवण्याचा, मला असं वाटलं मी माझ्या माध्यमातून कदाचित ते पोचवत आहेत त्यापेक्षा अधिक जास्त चांगल्या प्रकारे पोचवू शकेन.
हो आणि
कारण आत्ताचा जमाना असा आहे ना की तुम्हाला आतमध्ये लोकं काय हे बघत नाहीत, फक्त जसं पॅकेज बघतात तसं मला पॅकेज दाखवायचं नव्हतं, मला आतलं दाखवायचं होतं. आणि त्यामुळे मला एक त्यांच्या कविता किंवा त्यांचे कार्यक्रम कसे झाले पाहिजेत, कशा पद्धतीने ते लोकांपर्यंत पोचले पाहिजेत, ह्याचं जास्ती आव्हान होतं माझ्यासाठी ते.
नाही, हे तू खूप छान केलंस. म्हणजे तू ना विसुभाऊंच्या PR करण्यामध्ये, पब्लिसिटी करण्यामध्ये खूप नवीन नवीन संकल्पना तू आणल्यास आणि तिचे माझ्यावर उपकार असे आहेत की मी विसुभाऊंचं सगळं ऑफिस सांभाळत होते, हे नक्की करत होते, पण तू नक्की काय केलं पाहिजेस PR म्हणून, तूही काम कसं करू शकतेस किंवा विसुभाऊंची पब्लिक फिगर जी आहे ही तू कशी आणखीन पुढे नेऊ शकतेस, हे जिनं मला शिकवलं ती सुनंदा.
नाही. नाही, मला फक्त तुला एक सांगायचं की त्याच्यासाठी एक वेगळी स्ट्रॅटेजी नक्कीच वर्कआउट मला करायला लागली होती रादर, की सिनेमा पोहोचवणं खूप सोपं काम आहे.
म्हणजे ह्या बाबतीत ती माझी गुरु आहे. हं. हो, हो.
सिनेमा असताना तुमचा ग्लॅमर चेहरा तुमच्यापुढे असतो. म्हणजे मला जेव्हा पत्रकारांना आणायचं असतं, एखादी आपण प्रेस कॉन्फरन्स किंवा एखादा कार्यक्रम ऑर्गनाईज करतो, त्यामध्ये तू आत्ता घेतलीस ती नावं असतील किंवा अजून खूप नावं असतील की ती दिसली की पत्रकार येणार हे मला माहिती असतं.
हं.
पण माझ्यासाठी विसुभाऊ बापट हे जे नाव होतं की त्यांच्यासाठी मला पत्रकार आणायचं, ते नक्कीच चॅलेंजिंग.
बाबा.
आणि मुळात विसुभाऊ पत्रकारांचे मित्र होते.
हो.
तो माणूसच असा आहे ना खरं की तो सगळ्यांना धरणारा माणूस आहे. फक्त मी तिथे एवढ्यासाठी होते की मी ह्यांना मोठ बांधायची मला, म्हणजे पत्रकार आणि विसुभाऊ यांच्यातला मध्य जो आहे, दुवा आहे, तो त्यावेळेला मी होते. आणि म्हणून ते सोपं मला झालं माझ्यासाठी की विसुभाऊंचे पत्रकार मित्र असल्यामुळे मी हक्काने सांगू शकत होते की अरे आज असा असा कार्यक्रम आहे तर तुम्हाला यायचं आहे प्रेसला, आणि पत्रकार आनंदाने येत होते.
त्याच्यात तुला असं म्हणजे मला असं वाटतंय, तिने एवढं प्रेमाने PR केलं आणि वेगवेगळ्या संकल्पना राबवल्या पब्लिसिटीमध्ये विसुभाऊंच्या. त्याच्या मागचं कारण थोडंसं ती मराठीतून MA आहे आणि दुसरं म्हणजे ती स्वतःही कविता करायची. आता करत नाहीस गं.
आता त्या काळाच्या पडद्याआड गेल्या.
<laughs> आठवते का एखादी त्यातली कविता?
कविता नाही आता मला त्यातलं. माझं एक तू म्हणते ते खरं तर संगीताच्या परीक्षा, माझ्या कविता करणं, हे जे पत्रकारितेसारख्या एका यंत्रवत ह्याच्यात जेव्हापासून मी आले ना तेव्हापासून माझ्यातली स्वतःतली क्रिएटिव्हिटी मागे राहिली.
हो.
आणि मला वाटतं मी जास्त इतरांनाच, म्हणजे आपण म्हणतो ना की PR काय काम करतो तर स्वतः पडद्यामागे राहून लोकांना मोठं करणं, आणि ते मला जास्ती आवडायला लागलं नंतर.
हं. नाही, पण तू म्हणतेस ना तुझी क्रिएटिव्हिटी मागे राहिली, ते मला तसं नाही वाटत आहे की तुझी क्रिएटिव्हिटी, कारण तू जी म्हणजे एक आर्टिकल्स एकेका कलाकारांवरची किंवा काही कार्यक्रमांवरची, सिनेमांवरची, नाटकांवरची लिहित होतीस ना, ती इतरांपेक्षा वेगळी होती.
त्याचं कारणही कदाचित तू म्हणतेस ते साहित्य जे आपल्यात आहे किंवा आपला साहित्यविषयक आकलन आहे.
त्या हां. हां. हं.
कारण बाकीचं तू बघत असशील, वाचत असशील तर आत्ताच्या पत्रकारांचा, म्हणजे मी असं डायरेक्ट धाडसाला विधान करते की वाचन खूप कमी आहे.
हं. हं. कमी.
आणि जो आपल्या पिढीतला किंवा माझ्या ह्यातला तो वाचनाचा भाग आणि आपण आसपास जे काही बघतो त्याचं आकलन शक्ती ही जास्ती नक्कीच त्यात येत होती.
हं, हं. म्हणजे हे जे नाटकाबद्दल, सिनेमाबद्दल किंवा असं काही कार्यक्रमांबद्दल लिहिलं जातं ना, तसं एका फ्रेममध्ये असतं, म्हणजे तांत्रिक असतं ते. पण तुझं जे होतं ना ते तांत्रिक नव्हतं, म्हणजे रादर अजूनही ते तांत्रिक नसतं.
एक्झॅक्टली.
त्यामध्ये असं जीव ओतून आणि खूप आपली भाषा घालून लिहिलेलं सगळं साहित्यच असतं. एक ललित लेखनाचा एक नमुना म्हणूया ना, असं असतं.
मला असं मी तुला तोडतीये थोडंसं कौतुक. मला असं वाटतं की हे जे आहे ना हे नक्कीच बॉन्ड तर थोडं असणार आहे आपल्यात, आणि थोडासं तू म्हणते तसं की साहित्याचा अभ्यास, थोडंसं वाचन, माणसं वाचणं.
हां, हां.
म्हणजे मी या खरं तर क्षेत्रात आल्यामुळे मी खूप माणसं वाचायला शिकले.
हं, हं.
त्यातली चांगली वाईट जी काय माणसं आहेत त्यांची पारख करता आल्यामुळे हे केलं. आणि आता मी पुन्हा ह्याच्याकडे येते की मला कुटुंबासारखा एखादा कार्यक्रम हे करायला मिळाला आहे माझ्या ज्या पत्रकारिता असेल किंवा माझ्यातलं PR जे म्हणजे जनसंपर्क प्रमुख म्हणून काम केलं असेल, त्यातलं नक्कीच एक माइलस्टोन होता त्यांचं काम करणं. कारण एक असा माणूस मी पोचवला आहे याचं मला कौतुक आहे की जो मराठीसाठी झटतोय आणि मराठी भाषा, मराठी कविता सगळ्याच म्हणजे एक तरुण मुलांपासनं, लहान मुलांपासनं ते आबाल वृद्धांपर्यंत आपण असं म्हणता येईल पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. हे झपाटले पण खूप पोहोचणं गरजेचं आहे.
नमस्कार. आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्याचप्रमाणे आजचा भाग Like करा, Subscribe करा, Share करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं चॅनेल आजचा भाग किंवा इतरही भाग यूट्यूब चॅनेलच्या लिंकवर जाऊन बघा, व्हॉट्सअपवर बघू नका, एवढीच विनंती.